रुपये, 501 रुपये, 511 रुपये, 551 रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 560 रुपये, 560 रुपये, 570 रुपये, 570 रुपये, 601 रुपये, 611 रुपये, 625 रुपये, 651 रुपये, 651 रुपये, 651 नोट कर.
अशोका कोथिंबीर. 5 रुपये असेल. 651 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
701 रुपये, 701 रुपये, 751 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 851 रुपये, 901 रुपये, 901 रुपये, आज मला का 951 रुपये, 951 रुपये, 70 रुपये कर.
अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर. 951 रुपये बीट झाली.
सगळं 20 आहे.
गावठी का अशोका आहे?
काय तुझ्या 1051 रुपये, 1101 रुपये, 1101 रुपये, 1101 रुपये,
कोणते पाठवलं ना म्हणलं?
851 रुपये, 901 रुपये, 911 रुपये, 951 रुपये, 951 रुपये, 951 रुपये, 951 रुपये.
11. 951 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. शापू.
ए चला, छापा कमी आहेत. बोला. 751 रुपये, 751 रुपये.
ए मामा काय?
चल रे चल रे चल रे चल रे, कोण वाघ जिवंत आहे? चला, शापूला कोण आहे गावात?
हे 35, 37, 38 वाले कुठे राजा?
गेले. कोण आहे? चला शौकरी बोल. शापू आहे बा. 200 रुपये, 200 रुपये.
ए 751 घेतला होता ना तू वार कोणता तरी हरवला. हे तो हरवला.
1051 रुपये, 1101 रुपया, 1151 रुपये, 1151 रुपये, 1151 रुपये, 1201 रुपया, 1201 रुपया, 1201 रुपया, 1201 रुपया, 1201 रुपये रोडेकर.
1201 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1051 रुपये, 1101 रुपया, 1201 रुपया, 1201 रुपया, 1201 रुपया रोडेकर.
शापू. 1201 रुपये बीट झाली शापू.
याच्या आईला बघ आता हे नालायक लावड्याने.
अशोका कोथिंबीर. सॉरी. हा ना मारे झाली काय? अरे यार,
कधी फोन केलाय
बोल रे, बोला.
तुमच्यावर लावलाय का कॅमेरा मॅन?
अरे सगळं 15 शेतकऱ्यांनी भाड खावा नको बोला ना.
नाही लावला. नाही नाही नाही, शिव्या खाली जातात मालात.
तो? फोन केलाय तू?
नाही नाही, चुकीचं नाही, चुकीचं नाही करीत माऊली मी काही.
चला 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 चला
मला काय करायचंय? नाही. हो सांगा शेठ यांना. आजच आहे का आपला खेळ?
चला, 8 रुपये चला.
विकणार टाइम वाल्याची 120.
201 रुपये, 201 रुपये,
जाऊ द्या ना मग.
तोंडाने दाखवले मरद आली काय म्हणावं.
301 रुपये, 301 रुपये,
जाऊ द्या ना मग.
अशोका कोथंबीर दिली तर दिलीच ना का हो, काय लपवायचं?
360 रुपये, 360 रुपये, 401 रुपये, 401 रुपये, 425 रुपये, 451 रुपये, 460 रुपये, 501 रुपये, 501 रुपये, 501 रुपये, 551
विकास कोणाला सोन्या फुलसुंदरला नाही का शिवली आली.
शापूचे ते नव्हते तुम्ही.
560 रुपये, 560 रुपये, 601 रुपये, 601 रुपये, 601 रुपये, 651 रुपये, 651 रुपये, 651 रुपये,
डायलॉग झाला असा काहीतरी. शापू 700 रुपये बीट घेतली होती, काहीच नाही झालं. डायलॉग झाला असा नव्हता. 651 रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर.
351 रुपये, 351 रुपये, 401 रुपये, 401 रुपये, 451 रुपये, 501 रुपये, 501 रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 601 रुपये, 601 रुपये, 701 रुपये, 701 रुपये, 751 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 825 रुपये, 851 रुपये, 901 रुपये, 901 रुपये पप्पू.
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर 901 रुपये बीट झाली. भाऊ, ही शापू आपल्यावाली काय बाजार झाला आज?
हो, आपल्यावाली. आज 1201 रुपये झाले.
1201 रुपया. आणि काल काय झाला?
काल 1001 रुपये.
1001. आज बाजार वाढले शापूला. किती एकरमध्ये गेली ती?
एक अर्धा एकर, अर्धा एकरमध्ये होतं.
अर्धा एकर. चांगला माल पिकवला तुम्ही. चांगला माल पिकवला त्याबद्दल शिवशासनाने आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले अभिनंदन. अशोका अशोका कोथंबीर.
ए चला 1451 रुपये, 1501 रुपये, 2101 रुपये, 2101 रुपये, 2101 रुपये, 2101 रुपये, 2101 रुपये, 2151 रुपये, 2201 रुपये, 2301 रुपये, 2301 रुपये, 2401 रुपये, 2401 रुपये, 2401 रुपये, 2401 रुपये, 2401 रुपये, 2400 2411 कोण?
अशोका कोथंबीर. गावठी काय होईल? गावठी नाही नाही, गावठी काय होईल? असंच होईल. कोणचा माल आहे? कोणाचा आहे माल? माल कोण? 2411 रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर होती. आपला माल आहे. 2411 रुपये बीट झाली. काल काय झाली ती?
काल 3711.
3711. म्हणजे बाजार थोडे कमी झाले. शेतकरी माल आहे ना? ओके, चांगला माल पिकवला, अभिनंदन.
नाही रे.
अशोका कोथंबीर
70 रुपये, 2301 रुपये, 2301, 2301 जास्त करतात.
2301 रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर.
460 रुपये, 460 रुपये, 470 रुपये, 501 रुपये, 501 रुपये, 551 रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 570 रुपये, 601 रुपये, 601 रुपये, 651 रुपये, 660 रुपये, 701 रुपये, 701 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 760 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 801.
अशोका कोथंबीर 801 रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर.
951 रुपये, 1001 रुपये,
अशोका कोथंबीर.
1801 रुपया, 1801 रुपया, 1800. हा.
तिच्या आहे ना. अशोका कोथंबीर.
1800 म्हणला, 1800, 1800 म्हणला, 1800 म्हणला, 1800, 1800 म्हणला, 1800 म्हणलाय,
अशोका कोथंबीर.
1101 रुपया.
1800 म्हणला, 1800, 1800 वारे सोमावे.
अरे ठेवलं ते म्हणते 1800
1800 म्हणला.
अरे यार,
51 रुपये, 1160 रुपये, 1301 रुपये, 1401 रुपये, 1501 रुपये, 1601 रुपये, 1701 रुपये, 1701 रुपये, 1701 रुपये.
अशोका कोथंबीर आहे.
सोमा का सोमा.
1701 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. चला चला पुढं चला.
काय
हो भाऊ चला पुढं. बंटी भाऊ चल रे.
नाही
हे शेड नाही बोललं म्हणून
ए
जा जा जा.
801 रुपया, 811 रुपये, 851 रुपये, 901 रुपये, 1001 रुपया, 1101 रुपया, 1101 रुपया, 1151 रुपये,
अशोका कोथंबीर
60 1200.
1201 रुपये, 1301 रुपये, 1401 रुपये, 1411 रुपये, 1501 रुपये, 1511 रुपये, 1601 रुपये, 1611 रुपये, 1701 रुपये, 1701 रुपये, 1701 रुपये. बाबा का
1701 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
लाईव्ह वाल्यांना सांगतो तुम्ही तुमचं लाईव्ह मध्येच कट करता, मग आम्हाला गाव कळत नाही.
ठीक आहे ठीक आहे. आता बघा ना कसा घेतोय. अरे यार मी तुम्ही कुठले, तुम्ही कुठले?
आम्ही साईडने कवठ्यात काय नाही तांदूळ.
801 रुपया, 801 रुपया, 851 रुपये,
नाही काय नाही त्यांना सांगतो फाईट देऊ.
अशोका कोथंबीर.
851 रुपये, 851 रुपये, 901 रुपया, 951 रुपये, 1001 रुपया, 1051 रुपये, 1051 रुपये,
हां
हलका माल बीट काटायचं नाही.
1101 रुपया, 1151 रुपये, 1151 रुपये, 1201 रुपया, 1201 रुपया, 1251 रुपये, 1301 रुपया, 1301 रुपया, 1351 रुपये, 1351 रुपये, 1311 करायला लागेल जावड्याला रे.
मी नाही काढत बीट, ते काटी ते मी 100 वाले पण घेतोय. चुकून आधी मध्ये कसं बॉम्बला त्यात ना.
1311
अशोका कोथंबीर 1311 रुपये बीट झाली. चला चला चला. मेथी, मेथीची आवक थोडी कमी आहे. पाहूया काय बाजारावर भेटतोय.
1051 रुपये, 1051 रुपये, 11 आहे वाढ.
ए तुला काय करायचं, तुला लागत का नाही? होय मागे.
1051 रुपये, 1051 रुपये, 1101 रुपया, 1151 रुपये, 1151 रुपये, 1201 रुपया, 1251 रुपये, 1301 रुपया, 1301 रुपया, 1351 रुपये, 1401 रुपया, 1451 रुपये, 1501 रुपया, 1551 रुपये, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया.
मेथी
साहिल कर रे.
1601 रुपये बीट झाली. मेथी.
घ्या ना, असं ना असं काय कळत आहे का तुमच्याकडे मोबाईल ना, आम्हाला हेच कळत नाही नक्की काय चाललंय.
801 रुपया, 851 रुपये, 951 रुपये, 1001 रुपया, 1051 रुपये, 1101 रुपया, 1151 रुपये, 1201 रुपया, 1251 रुपये, 1260 रुपये, 1301 रुपया, 1301 रुपया, 1301 रुपये.
अशोका कोथंबीर.
साहिल कर.
अशोका कोथंबीर 1301 रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर 1301 रुपये बीट झाली. चला पुढं. अशोका कोथंबीर.
501 रुपया, 501 रुपया, 551 रुपये, 601 रुपया, 611 रुपये, 651 रुपये, 701 रुपया, 711 रुपये, 751 रुपये, 760 रुपये, 801 रुपया, 851 रुपये, 901 रुपया, 901 रुपया, 901 रुपया. बाजूला.